दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस किंवा मग दहा दिवसांनी बाप्पाला निरोप दिला जात असल्याचं आपण आजवर ऐकलं असेल. मात्र नाशिकच्या प्रभू कुटुंबियांकडे गणरायाचं आगमन होताच काल रात्रीच त्याचं विसर्जन देखील झालंय. मूळच्या बंगळुरूच्या असलेल्या या कुटुंबियांची गेल्या पंचेचाळीस वर्षांपासूनची ही अनोखी परंपरा आहे. प्रभू कुटुंबियातील तीन भावांपैकी पंचवटी परिसरात वास्तव्यास असलेल्या थोरल्या भावाकडे सकाळी बाप्पाचं आगमन होतं. सोवळ्यामध्ये जवळपास दोन तासांची पूजा अर्चा करत प्राणप्रतिष्ठा केली जाते आणि त्यानंतर उकडीचे मोदक, हळदीच्या पानासोबत तळलेले पाच प्रकारचे भजे, फणसाच्या पानात बनवलेली इडली तसेच चकली, करंजी असा नैवेद्य दाखवला जातो. एक दिवस मनोभावे सेवा केली जाते आणि त्यानंतर रात्री बाप्पाचा जयघोष करत त्याची आरती केल्यानंतर लगेचच गोदावरी नदी पात्रात मूर्तीचं विसर्जन केलं जातं. एक दिवसांच्या या उत्सवात कुटुंबातील लहान चिमुकल्यांपासून ते वयस्कर सर्व सदस्य आवर्जून उपस्थिती लावतात आणि मनसोक्त आनंद लुटत असतात. दरम्यान काय आहे ही नक्की परंपरा, या संदर्भात प्रभू कुटुंबियांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
बाप्पा किंवा पाच दिवसांचा ganpati हे आपण ऐकला असेल, मात्र नाशिकच्या प्रभू कुटुंबियांचा ganpati हा फक्त एक दिवसाचाच पाहुणा असतो. आपण जर बघितलं तर बाप्पाचं खरं तर सर्वत्र वाजत गाजत आगमन हे झालं, मात्र त्याच दिवशी प्रभू कुटुंबियांचा हा बाप्पाचं खरं तर विसर्जन ते करण्यात येत आहे. आपण हे प्रभू कुटुंबीय आहेत, त्यांच्याशी बोलूयात. दादा, काय नक्की हे की पहिलं एकच दिवसाचा ganpati असं का?
आमचा एक दिवसाचा ganpati म्हणजे जेवढं आपण गणपतीला पहिल्या दिवशी हे करतो नैवेद्य, हे जेवण, हे सगळं प- प्रसाद, तेवढाच दुसऱ्या दिवशी तेव तेवढाच केला पाहिजे ते किंवा त्याच्यापेक्षा जास्ती, त्याच्या कमी नाही.
हा, बरं,
त्याच्यामुळे आम्ही एक दिवसाचाच ठेवतो ganpati.
हा,
कारण एक दिवसाचा तो- आम्ही जर पुढं जर दीड दिवस दिवस दोन दिवस केलं तर पुन्हा आम्हाला तितकं दोन दिवसच ठेवावं लागेल. त्याच्यामुळे आम्ही एक दिवसाचाच ठेवतो आणि फार कडक कडक सोहळ्यामध्ये आम्हाला सगळं करावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही एकच दिवस ठेवतो.
बरं, हे कधीपासून सुरू?
आमचं नाशिकमध्ये गेल्या पंचेचाळीस वर्षापासून आहे. आमचे वडील करतात, वडील करत होते, आता आम्ही करतो तिघं भाऊ मिळून.
हा, बरं
आणि त्याच्यापूर्वी आम- आमचे आजोबा मँगलोरमध्ये बंटवाळ तालुका आहे, बंटवाळ तालुक्यामध्ये पूर्वी त्याच्यापूर्वी करत होते.
बरं, मी बोलतो हा हा, बरं बरं बरं. मग आता एकच दिवस करतं बाप्पा राहतो, कसं वाटतंय?
एकदम आनंद वाटतो आम्हाला. एक दिवस का होईना फार घरात आनंद वाटतो त्याचा.
हा,
सर्व कुटुंब मिळून पूजा हे सगळं आरती बिरती भजन सर्व करतात घरात.
बरं. पण कुठेतरी असं हे वाटत नाही की एकच दिवस, अनेक ठिकाणी दहा दिवस असतो, तुमच्याकडे एकच दिवस असं?
बरोबर आहे. काय आपलं आप आपल्याला आपल्या याच्या हिशोबाने जे एवढं जमल तेवढं चांगलं काम करायचं आणि चांगलं हे करून टाकायचं.
बरं, यंदा काय बाप्पाकडे प्रार्थना केली?
प्रार्थना केली का बाबा सगळ्यांना चांगलं यश मिळू दे आणि सगळ्यांची भरभराट होऊ दे.
आपण बघत आहोत खरं तर त्यांनी हीच बाप्पाकडे प्रार्थनाही केलेली आहे, सर्वांना यश मिळू दे, भरभराटीचं खरं तर आयुष्य जे आहे ते जाऊ दे. मात्र खरं तर कदाचित हे पहिल्यांदाच आपण असं उदाहरण बघितलंय की बाप्पाला जो आहे तो पहिल्याच दिवशी निरोप जो आहे तो दिला जातोय. कॅमेरा विकी पवार सोबत Pranjal Kulkarni, N D T V Marathi, Nashik.